बातमी नितेश राणे यांच्या वक्तव्यासंदर्भातील. हे राजकीय व्यासपीठ नाही असं नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे. सगळ्याच गोष्टी राजकीय चष्म्यामधून पाहू नका, कोकणातील विकासासाठी आम्हाला एकत्र येऊ द्या, नितेश राणे हे यांनी वक्तव्य केलंय. जगद्गुरू यांनी केलेल्या सत्कारासाठी मी आलेलो होतो, हे राजकीय व्यासपीठ नाही, वर्षानुवर्ष त्यांचा आम्हाला आशीर्वाद आहे. तुम्ही सगळ्याच गोष्टी राजकीय चष्म्यामधून पाहू नका, कोकणातील विकासाला आम्हाला एकत्र येऊ द्या, त्यावरती आक्षेप घेऊ नका, असंही नितेश राणे यांनी म्हटलं.
जगद्गुरूंनी आमच्या सगळ्यांचा केलेल्या सत्कारासाठी हे त्या हे व्यासपीठ आहे, त्यासाठी मिळालेलं आमंत्रण आहे. त्यांच्या वर्षानुवर्ष आमच्याबरोबर असलेले संबंध, आम्हाला दिलेला आशीर्वाद, म्हणून सगळ्याच गोष्टीला तुम्ही राजकीय चष्म्यातून पाहू नका. कधी कधी कोकणाच्या विकासाला कधी आम्हाला एकत्र यायला द्या, त्याच्यावर आक्षेप घेऊ नका, त्याच्यावर आपले चॅनल चालू नका. आमचं कौतुक कधीतरी करा की कोकणाच्या विकासासाठी, कोकणाच्या हितासाठी तुम्ही सगळेजण येत आहे, तुमचं खरंच कौतुक आहे. असं जेव्हा आमचे पत्रकार मित्र पण आमचं कौतुक करायला सुरू करतील तेव्हा आम्हालाही थोडा त्याच्यातून स्फूर्ती भेटेल.